ओम गुरुभ्यो नमः. भावांनो, अख्खा जग सांगतोय की रावणाला प्रभू श्री रामचंद्रांनीच मारलंय म्हणून, परंतु स्वतः श्री रामचंद्र सांगतात की मी रावणाला मारलो नाही म्हणून. प्रभू श्री रामचंद्र कधी सांगतात व कोणाला सांगितलंय बघा. जेव्हा प्रभू श्री रामचंद्र लंका विजयानंतर सीतामातेला घेऊन अयोध्येला येतात, तेव्हा वाटेत असलेल्या एका कट्ट्यावर एक आजी बसले असते. ते आजी श्रीरामचंद्रांना बघून पळत जाऊन विचारतोय, बेटा, तेवढ्या बलाढ्य रावणाला तू कसं मारला म्हणून. तेव्हा प्रभू श्री रामचंद्र हसत उत्तर देतात, मी कुठे मारलो आजी त्याला. तेव्हा आजी परत विचारतोय, इथे सगळे बोलू लागले की तूच मारलंय म्हणून. तेव्हा प्रभू श्री रामचंद्र परत म्हणतात, खरंच आजी, मी नाही मारलो त्याला. आजी विचारते, कोण मारलंय मग? तेव्हा प्रभू श्री रामचंद्रांनी काय उत्तर दिलंय बघा भावांनो. आजी, खरंच सांगतो, मी नाही मारलो त्याला. त्याला मारलंय त्याच्यातलं मी, रावणाला मारलंय त्याच्यातलं मीपणा. तूच सांग आजी, रावणामध्ये जर मीपणाचा अहंकार जर नसेल तर ह्या जगात कोण रावणाला मारू शकत होते किंवा कोण मारत होते रावणाला? तूच सांग. मी नाही मारलो, त्याच्यातलं मीपणा मारलंय त्याला. तेव्हा आजी गप्प होत आहे, म्हणजे सत्य आजीला लक्षात येत आहे. भावांनो, ह्याच्यावरून आपण लक्षात घ्यावं की आमचे कष्ट सुख, आमचे जन्म मृत्यू सहित आमच्या गुणानुसार म्हणजे आमच्या कर्मानुसार येत असतात, दुसरे निमित्त मात्र असतात. धन्यवाद.